आकशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन येत्या डिसेंबरमध्ये भारत दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्याशी चर्चा करतील. रशियन सरकारचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी काल या वृत्ताला दुजोरा दिला. युक्रेन संघर्ष सुरू झाल्यानंतरचा पुतीन यांचा हा पहिलाच भारत दौरा असेल. भारत आणि चीन दरम्यान थेट विमानसेवा या महिन्याच्या शेवटी पुन्हा सुरू करायला दोन्ही देशांनी स्वीकृती दिली आहे. दोन्ही देशांमधल्या ठराविक शहरांमधून ही थेट विमानसेवा उपलब्ध असेल. भारत आणि चीनमधले संबंध पुन्हा सामान्य करण्याच्या सरकारच्या धोरणानुसार हे पाऊल उचलण्यात आलं आहे. यामुळं नागरिकांमधला संपर्क वाढेल आणि द्विपक्षीय संबंध सुधारण्याला मदत होईल, असं परराष्ट्र मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं येत्या 5 ऑक्टोबरपासून जागर शारदेचा रंग मेहंदीचा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण नागपुरात 12 ऑक्टोबरपर्यंत अर्थात 7 दिवस मेहंदी कलावंतांच्या कलाविष्कारातून आदिशक्तीचा हा जागर अनुभवता येणार आहे. गिनेस बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या प्रसिद्ध मेहंदी आर्टिस्ट सुनीता धोटे यांच्या टीममधील मेहंदी कलावंत विविध शारदोत्सव मंडळामध्ये महिलांच्या हातावर मेहंदी रेखाटणार आहेत, अशी माहिती उपक्रमाच्या संयोजक आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या सदस्या मनीषा काशीकर यांनी दिली आहे. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूरची पवित्र दीक्षाभूमी ज्ञान आणि श्रद्धेच्या सागरात न्हावून निघाली असताना महाराष्ट्र राज्य विद्युत कंपन्यांतील अर्थात महावितरण, महापारेषण, महानिर्मिती अधिकारी, कर्मचारी आणि अभियंत्यांनी सेवाभावी उपक्रम राबवून धम्म बांधवांना दिलासा दिला. लाखो अनुयायांसाठी अन्नदान, ज्ञानदान, विविध योजनांची माहिती पुस्तिका वितरण आणि मोफत अल्पोपहार तसंच पिण्याच्या पाण्याची सोय अशा सेवांचा संगम दीक्षाभूमीवर पाहायला मिळाला. मराठी भाषेला चिरंतन मूल्य असून या भाषेचा वापर शासकीय व्यवहार आणि संवादासाठी अधिकाधिक होण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर कोमल ठाकरे यांनी केलं. नागपूर मनपाच्या अमृत वर्षाचे औचित्य साधून अभिजात मराठी भाषा सप्ताहाअंतर्गत अभिजात मराठी भाषा सन्मान दिवसानिमित्त आज मनपाच्या मुख्यालयातील डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात कार्यक्रम पार पडला. 3 ते 9 ऑक्टोबरपर्यंत हा सप्ताह साजरा केला जाणार आहे. नागपूर मिल आणि मशिनरी मर्चंट्स असोसिएशनची नुकतीच वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. त्यात 2025-2027 या कालावधीसाठी नवीन कार्यकारी समिती स्थापन करण्यात आली. राघवेंद्र चेपूरवार अध्यक्षपदी तर अभिषेक खटोर महासचिवपदी निवड करण्यात आली. यासोबत अनिल मंत्री वरिष्ठ उपाध्यक्ष, राजकुमार गटानी सह उपाध्यक्ष, काझी मोबिनुद्दीन आणि मुर्तजा उकानी संयुक्त सचिव, इब्राहिम जोहर कोषाध्यक्ष आणि वरुण अग्रवाल संयुक्त कोषाध्यक्ष म्हणून निवडले गेले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.